नमस्कार. स्वर संध्या संगीत निकेतन अहमदनगर अंतर्गत लोकसंस्कृती कला सेवा संघ आज आपल्यासोबत पुन्हा एकदा फ्री सेमिनारच्या माध्यमातून एक लेसन घेऊन येत आहोत. शुद्ध स्वरा स्वरांचे स्वर अलंकार कसे गावेत, यामध्ये तुम्ही ताल त्रिताल वापरून देखील शुद्ध स्वरांचे स्वर अलंकार गाऊ शकता. तर आपण पाहूयात. सोबतच काही विद्यार्थी देखील आहेत, तर यांच्या माध्यमातून आपण शुद्ध स्वरांचे स्वर अलंकार कशा पद्धतीने गायले गेले पाहिजे याचा थोडा अभ्यास करूया. तर सुरू करूया मग. आता समजा आपण एक अलंकार घेतला, सोबत ताल त्रिताल चालू आहे. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा. तर या पद्धतीचा अलंकार आहे. आरोही पद्धतीने तुम्ही गायचा आणि अवरोही पद्धतीने तो माघारी येताना देखील गायचा आहे. सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. म्हणजे त्रितालमध्ये देखील तुम्ही हा अलंकार गाऊ शकता. हा, सारे सारे ग
सा रे ग
रे ग रे ग म
रे ग रे ग म
ग म ग म प
ग म ग म प
म प म प ध
म प म प ध
प ध प ध नि
प ध प ध नि
ध नि ध नि सा
ध नि ध नि सा
सा नि सा नि ध
सा नि सा नि ध
नि ध नि ध प
नि ध नि ध प
ध प ध प म
ध प ध प म
प म प म ग
म म प म ग
म ग म ग रे
म ग म ग रे
ग रे ग रे सा.
ग रे ग रे सा.
हीच लय आपण दुप्पट करून देखील गाऊ शकतो. ऐकूयात मग. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. म्हणा. सारे सारे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा. ऐकलात तर आपण एकपट आणि दुप्पट मध्ये देखील हा अलंकार व्यवस्थितरित्या त्रिताल तालामध्ये आपण गाऊ शकतो. त्याचबरोबर अजून एक अलंकार घेऊया आपण. यामध्ये फक्त एक स्वर ऍड करायचा आपल्याला. सारे सारे ग म रे सा रे ग म रे ग रे ग म प
रे ग रे ग म प
ग म ग म प ध
ग म ग म प ध
म प म प ध नि
म प म प ध नि
प ध प ध नि सा
प ध प ध नि सा
सा नि सा नि ध प
सा नि सा नि ध प
नि ध नि ध प म
नि ध नि ध प म
ध प ध प म ग
ध प ध प म ग
प म प म ग रे
प म प म ग रे
म ग म ग रे सा.
म ग म ग रे सा.
तो दुप्पट लयमध्ये गायला तर या पद्धतीने होईल. सारे सारे ग म रे ग रे ग म प ग म ग म प ध म प म प ध नि प ध प ध नि सा सा नि सा नि ध प नि ध नि ध प म ध प ध प म ग प म प म ग रे म ग म ग रे सा. तर आपल्याला फक्त तालाच्या अंगाने तो अलंकार गायचा आहे. आता तसा सारे सारे गम सहा स्वर आहेत, तर सहा स्वरांमध्ये तुम्ही ताल दादऱ्यामध्ये देखील हा अलंकार तुम्ही गाऊ शकता, धा धीना धा तीनाचा ताल लावून देखील. त्याचप्रमाणे आपण एक चार याचा अलंकार पाहूया स्वरांचा. साधा आहे, सर्वांनी ऐकला असेल. सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. या पद्धतीने देखील हा अलंकार गायला जाऊ शकतो. म्हणा सा रे ग म रे ग म प ग म प ध म प ध नि प ध नि सा सा नि ध प नि ध प म ध प म ग प म ग रे म ग रे सा. आता जो ताल चाललेला आहे ताल त्रिताल, तर हा एक विद्यार्थी ताल त्रिताल वाजवत आहे तबल्यावर. धा धिन धिन दा धा धिन धिन दा धा तीन तीन ता ता धिन धिन दा धा धिन धिन धा धा धिन धिन दा धा तीन तीन ता ता धिन धिन दा, या पद्धतीने. त्याचप्रमाणे केरवा देखील वाजू शकतो. धा गे न ती न क धी न धा धी ना धा ती ना, या पद्धतीने देखील तुम्ही मात्रेच्या बीटवर जाऊन तो अलंकार त्या तालामध्ये वाजवू शकता. सा रे ग म प रे ग म प ध ग म प ध नि म प ध नि सा सा नि ध प म नि ध प म ग ध प म ग रे प म ग रे सा. आता हे जेवढे बी स्वर अलंकार घेतलेले आहेत तर या हे स्वर अलंकार तुम्ही आकारात देखील घेऊन या मात्रेच्या बीटवर ते तुम्ही स्वर अलंकार गाऊ शकता. एक गाऊन दाखवतो तुम्हाला. आ तर आपल्याला समजले असेल की कशा प्रकारे शुद्ध स्वरांचे अलंकार घ्यायचे आणि त्याला तालाच्या अनुषंगाने जर गायलं तर कोणत्या देखील तालामध्ये तुम्ही तो स्वर अलंकार बसवू शकता. नमस्कार. आजच्या लेसनमध्ये आपल्याला ताल आणि अलंकार हे कसे एकमेकाशी अनुरूप होऊन आपण त्यामध्ये ते सादर करू शकतो या लेसनमध्ये आज आपण शिकवलेलं आहे. तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.